माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घरगुती वादातून पत्नीचा खून करण्याची धक्कादायक घटना समोर आली असून खून केलेला पती पेशाने वकील असून त्याने फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये हजर राहून कबुली दिली. भाग्यश्री प्रशांत राजसिंह, वय वर्ष 34, राहणार स्वराज विहार ब्रिजजवळ solapur असे मैतीचे नाव असून प्रशांत रवींद्र राजहंस, वय वर्ष 44, राहणार स्वराज्य विहार असे आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रांनुसार माहिलेल्या माहितीनुसार वसंत विहार परिसरामध्ये स्वराज्य विहारमध्ये यातील मयत विवाहिता भाग्यश्री प्रशांत राजहंस ही तिच्या वकीलपती प्रशांत यांच्यासमवेत वास्तव्यास होती. पती पत्नीच्या घरगुती वादातून पती प्रशांत याने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून तिचा खून केला. त्यानंतर तो स्वतः फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या दालनात हजर झाला. खुनाची कबुली दिल्याने सूत्रांनी सांगितले असून घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने पोलिसांचा ताफा त्या विहाराकडे रवाना झाला. घटनास्थळाला पंचनामा करण्यात आला असून तेथील रुग्णवाहिकेद्वारे बेशुद्ध अवस्थेत भाग्यश्रीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील यांनी शासकीय दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचारपूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया केली गेली असून पतीने स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून पतीने आपल्या गुन्ह्याची कबुली दिल्याने उच्चशिक्षित असल्याच्या वकील पतीकडून एवढे टोकाचे पाऊल का उचलले गेले याचा पोलीस शोध घेत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.